नमस्कार, Deshonnatiमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. केंद्रीय बजेट एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सादर होणार आहे. संसदेच्या अर्थसंकल्पाची लगीनघाई जवळ आली आहे. त्यासाठी अत्यंत कमी कालावधी उरलाय. देशाचा आर्थिक ताळेबंद लवकरच सादर होणार आहे. संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन एकतीस जानेवारीपासून सुरू होईल. एक फेब्रुवारीला अर्थमंत्री nirmala sitaraman या अर्थसंकल्प मांडतील. यंदाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन दोन टप्प्यात असेल. देशवासियांना यंदाच्या अर्थसंकल्पातून काय मिळणार याची प्रतीक्षा आहे. मोदी सरकारच्या तिसऱ्या टप्प्यातील हे पहिले बजेट असणार आहे. संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन एकतीस जानेवारीपासून सुरू होत आहे. लोकसभा सचिवालयाने याविषयीची माहिती दिली आहे. हे अधिवेशन चार एप्रिल पर्यंत असेल. अधिवेशनाची सुरुवात एकतीस जानेवारी रोजी संसदेच्या दोन्ही सभागृहातील संयुक्त बैठकीने होईल. बैठकीसाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू संबोधित करतील. केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitaraman या सलग आठवं बजेट सादर करतील. त्यात सहा पूर्ण अर्थसंकल्प तर दोन निवडणूक काळातील अंतरिम बजेट यांचा समावेश आहे. एक फेब्रुवारी रोजी संसदेच्या अधिवेशनात केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitaraman या बजेट सादर करतील. संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या संयुक्त अधिवेशनानंतर आर्थिक सर्वेक्षण सादर होईल. लोकसभा सचिवालयाने याविषयीचे पत्रक प्रसिद्ध केले आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभार प्रस्तावावर दोन्ही सभागृहात चर्चा होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळातील हे पहिले अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. अठराव्या लोकसभा निवडणुकीनंतर मोदी सरकार पूर्ण अर्थसंकल्प सादर करेल. यापूर्वी लोकसभा निवडणुकीपूर्वी अंतरिम बजेट सादर करण्यात आले होते. महागाईने भरडलेल्या जनतेला या अर्थसंकल्पातून मोठ्या अपेक्षा आहेत. त्यात महिलांसाठीच्या योजनेची रक्कम वाढ आणि पीएम किसान योजनेतील रक्कमेत वाढ होण्याची अपेक्षा आहे. तर गेल्या अधिवेशनात करदात्यांच्या तोंडाला पानं पुसण्यात आली होती. करदात्यांना आता आयकर रचनेत बदल हवाय. नवीन कर प्रणालीत त्यांना अधिक सवलत हवी आहे. तर सर्वसामान्यांच्या खिशावरील किचन बजेटचा ताण कमी करण्याचे मोठे आव्हान आता केंद्र सरकारसमोर आहे.